नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बारमधील रक्तरंजित राडा, एकाला बेदम मारहाण, परिसरात खळबळ, सीसीटीव्ही मध्ये प्रकरण कैद. शहरातील एका बारमध्ये दुपारच्या सुमारास एका इसमाला काही अज्ञात व्यक्तींनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा प्रकार वीस एप्रिल रोजी दुपारी तीन ते चार वाजताच्या सुमारास घडला असून धनराज वाघाय असे पीडित इसमाचे नाव आहे. धनराज या बारमध्ये मद्यप्राशन करीत असताना काही अनोळखी व्यक्तींसोबत वाद झाला. किरकोळ कारणावरून सुरू झालेला हा वाद लवकरच हिंसक बनला. दरम्यान आरोपितांनी त्यांच्यावर हल्ला चढविला. मारहाणीत धनराज गंभीररित्या जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. लाखनी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. मारहाण करणारे काही जण बाहेरील असावेत अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून राडा करणाऱ्या सहा ते सात पैकी दोघांना ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार मारहाण करणारे काही जण बाहेरील असण्याची शक्यता आहे. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेने स्थानिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या रक्तरंजित राड्यामुळे बार मालकांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे, तर स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी बारमधील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी तपास तीव्र केला असून या प्रकरणी लाखनी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.